नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पंपवर हे बॅनर लागणार आहे, ते तुमच्या साक्षीने तुमच्या समोर आम्ही
साक्षी करा.
आणि एक इथेनॉलचं आणि एक आंदोलनासंदर्भात आहे आपल्या, जे आम्ही घेतल्या गेली हे बी तुम्हाला सांगतो.
पर सर, हे आंदोलन कधीपासून चालू होणार तुमचं?
पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट.
काय दिशा असणार त्याची? अ, प्रस्ताव आतापर्यंत कुठं कुठं पाठवले तुम्ही, केंद्र, राज्य सरकार?
आमची महाराष्ट्र राज्याची एक संघटना आहे, त्याच्यावर देशाची एक संघटना आहे आणि ही जिल्ह्याची संघटना आज तुमच्या समोर आहे.
सर, आपका जो मूक मोर्चा है, निदर्शन है, अ, क्यों निकाला जा रहा है, क्या वजह है और सरकार को क्या मैसेज होने देने वाले आप इससे?
कंपनी आणि सरकार वेळोवेळी पेट्रोल हे सगळे पेट्रोल पंप डीलर आम्ही आहोत, म्हणजे पेट्रोल डिझेलची आम्ही विक्री करणारे एक व्यावसायिक आहोत. दोन हजार सतरापासून आम्हाला कंपनीने आमच्या विक्रीवर कोणतंही कमिशन वाढवलं नाही, परंतु आमची जी गुंतवणूक आहे पंप चालवताना, इंधन घेताना, पेट्रोल असेल, डिझेल असेल, ऑइल असेल, ही गुंतवणूक ही चार पटीने वाढली आहे. आम्ही पहिलं दोन रुपयाला एखादा प्रॉडक्ट घेत होतो, आज ते दहा रुपयाला आम्ही प्रॉडक्ट घेतो, पण नफा तोच आहे. आणि तो नफा असताना कंपनीने जे इथेनॉल वाढवणं, इथेनॉल म्हणजे गिरायकाला आणि डीलरला दोघाला त्रास आहे. या त्रासाला कंटाळून आणि गिराईक कस्टमरचा गैरसमज, जे कस्टमरमध्ये गिरायकामध्ये गैरसमज होतो आणि गिरायकाचा आणि पंप चालकांचा जो वाद होतो, याला ह्या वरल्या ज्या पॉलिसी, ह्या पॉलिसी त्रासदायक ठरतात. आणि ह्या पॉलिसीमुळं आणि कमिशन न वाढवण्यामुळं प्रत्येक डीलर हा कर्जबाजारी होत चालला आहे. पंप तर नियमाप्रमाणे, कंपनीच्या अटीप्रमाणे, आमच्याकडून लिहून घेतल्याप्रमाणे आम्हाला पंप बंद करता येत नाही, आम्ही इसेन्शियल ॲक्टमध्ये येत असल्यामुळं. परंतु आमचा नफा घटत, म्हणजे घरातून पैसे लावून धंदा करण्याची वेळ आज आमच्या डीलरवर आली आहे. आमचा प्रत्येक डीलर हा आर्थिक संकटात आहे. आमची पहिली मागणी अशी आहे की दोन हजार सतरापासून जे कमिशन वाढवलं नाही, कंपनीने, सरकारने हे कमिशन वाढवून दिलं पाहिजे. ज्या प्रकारे आमची गुंतवणूक वाढली त्या प्रकारे आमचा नफाही वाढला पाहिजे. आणि ही नफा म्हणजे फक्त आमची रोजीरोटी भागण्यापुरती पाहिजे, आम्हालाही जास्त नको. पण आज जर आम्ही घरातून पैसा लावून धंदा करायचा आणि आम्ही जर माल घेऊ नाही शकलो तर कंपनीने आम्हाला दंडात्मक कारवाई करायची, दंड करायचा, या सगळ्या गोष्टीला त्रास होऊन आम्ही आज शांततेच्या प्रकारे काळ्या फिती लावणे असेल, कंपनीला डार्क अंधार करायचा, आम्ही सगळे कॅनोपीचे बाहेरचे लाईट बंद करणार, कस्टमरला किंवा जनतेला कोणताही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेणार. पण आम्ही आमची खर्च कसा वाचवता येईल म्हणून लाईट बिल कसं कमी येईल, कारण लाईट बिलाचा खर्च आहे, मजुरांचा म्हणजे मॅनपॉवरचा खर्च आहे, बाकी साफसफाईचा खर्च आहे, कंपनी म्हणते बाथरूम टॉयलेट हे स्वच्छ राहिलेच पाहिजे, हा सगळा खर्च ह्या नफ्यातून किंवा येणाऱ्या उत्पादनातून आम्हाला शक्य नसल्यामुळं आम्ही ह्या शांतते प्रकारे
हे जे आंदोलन आहे सर, हे जे आंदोलन आहे, ऐका ना, हे जे आंदोलन आहे पंधरा तारखे होणार आहे आणि कुठेपर्यंत जाणार आणि कुठे सुरू होणार?
आणि पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टपर्यंत आम्ही सध्या हा निर्णय घेतलेला आहे. प्रायमरी फेजमध्ये आम्ही शांततेने ह्या प्रकारे आंदोलन करतो. या महिनाभराच्या काळात कंपनीने किंवा शासनाने आम्हाला कोणती मदत नाही केली किंवा आमच्या आंदोलनाची नोंद नाही घेतली तर आंदोलनाची पुढच्या वेळेस आम्ही नंतर ठरवणार.
बंदचा इशारा काय देणार आहे?
आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे?
एकदम शांततेने काळे फिती लावून आमचे सगळे कर्मचारी, आमचा सगळा मालक वर्ग, आमचे मॅनेजर हे सगळे काळ्या फिती बांधणार आणि डार्क अंधार ठेवणार.
नाही. नाही, मागणी पूर्ण नाही झाली तर बंदचा इशारा काय देणार आहे का तुम्ही सरकारला?
आम्ही नो परचेसचा पहिला इशारा देणार. आम्ही कंपनी, आमच्याकडे पैसाच नसेल तर आम्ही माल घेऊ शकणार नाही. माल घेऊ म्हणजे नो परचेसचा पहिला मुद्दा आम्ही असणार. आमच्याकडे माल असेल तर आम्ही विकणार नाही असं होणार नाही. आमच्याकडे माल आहे तोपर्यंत आम्ही माल विकणार.
अच्छा, मेरा एक सवाल ऐसा है, थोड़ा हटके है, शायद आप इसका जवाब दे सके. अ, ये जो आंदोलन है पूरे महाराष्ट्र में, पूरे देश में होने वाला है या पूरे देश में.
पूरे देश में होने वाला.
अभी देखिए, कुछ दिन पहले जी, कुछ दिन पहले, मैं किसी कंपनी का नाम नहीं लूँगा, मोबाइल रिचार्ज पर पचास रुपये बढ़ा दिए गए.
आता ये शुरुआत है.
ना वो कंपनी को आंदोलन करना पड़ा, ना कहीं पर जाना पड़ा, ना सरकार को निवेदन देना पड़ा. आप पूरा देश चला रहे हो और आपको आंदोलन करना पड़ता है, तो वो कंपनी के मुकाबले में आप अपने आप को छोटा समझते हो?
बिल्कुल, इसका कारण ऐसा है, कंपनी एक अंडरटेकिंग कंपनी है. वो एक कम, वो डीलर, मेन डीलर ऐसा बोले बडे दुकानदार आहे, हे मोठे दुकानदार आहे, आम्ही छोटे दुकानदार आहे. नफा कंपनी कमवते, शासनाला आज तोटा नाही. जागतिक पातळीवर क्रूड ऑइलचे रेट जरी कमी झाले, पूर्वी असं होत होतं की क्रूड ऑइलचे जर स्वस्त झालं तिकडं पेट्रोल डिझेलचे रेट स्वस्त होत होते. आता तसं घडत नाही. तिकडले काही कमी जास्त झालं तर इकडं रेट वाढतातच. अचानक आम्हाला क्रेडिटचा आमिष दाखवलं जातं, माल भरायला लावला जातो, त्याच दिवशी एखाद्या दिवशी ते रेट कमी केले जातात. म्हणजे तेव्हाही डीलर लोकांना आर्थिक नुकसानीला समोर जावं लागतं.
रेट बढ़ाने के लिए सरकार से दोस्ती रखना ज़रूरी है?
रेट बढ़ाने की जरूरत होंगी, रेट वाढायची इच्छा गरज असेल तरच रेट वाढवला पाहिजे. शेवटी हा बोजा सर्वसामान्य जनतेवर पडतो, त्याची गरज नाही ना.
Good name sir.
Sir Rajesh Pawar.